राम राम मंडळी, श्री गुरुदेव दत्त. विषय फार सोपा आणि नाजूक आहे, थोडं समजून घ्या. आणि हा माझा पहिला प्रयोग आहे. विषय काय तुम्ही समजून घ्या फक्त. कलम तीनशे दोन vlogs या अंतर्गत आपला कार्यक्रम चालू आहे, अनैतिक संबंधातून लोकांना वाचवणे वगैरे वगैरे वगैरे. माझ्या आयुष्यात काय घडते तुम्हाला कधी उलगडून सांगितलं नाही, बोललो नाही, काय नाही काय नाही. खरं सांगतो, मला आवड आहे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज, म्हणजे भूत असतं किंवा अतृप्त आत्मा असतो. मला स्वतःला त्याबद्दल माझा स्वतः पूर्ण विश्वास आहे, पण कायद्याच्या भाषेत हे बसत नाही. आता मी सांगतो ते लक्षात घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मनोरंजनासाठी बनवलेला असून त्याबद्दल कुठलीही सत्यता नाही, मी कुठला क्लेम करत नाही, काय नाही काय. ह्याला म्हणतात डिक्लेमर. ओके, आता मी पुढचं बोलू शकतो. आज आमच्या गावाच्या शिवारात आपण उभे आहे आणि मी तुम्हाला एक अनुभूती किंवा एक वेगळेपण आणि हे थोडं असं दाखवणार की बुवा खरंच जगात भूत असतं का नाही किंवा काय असतं का. ते जर आलं, अतृप्त आत्मा आला तर म्हणायचं. आणि फार भयंकर अशा प्रकारचे रिस्क घेऊन, पण दत्तगुरू माझ्या बरोबर आहेत, बांधी आहे, काय विशेष नाही. आणि काय होईल ते आपण बघूच आता काय होते नेमकं. पण संकटाची दाडसाची खेळणं आपल्या महाराष्ट्रीयन माणसाचा स्वभाव आहे. ज्याचं बायपास झाले किंवा एन्जिओ एन्जिओप्लॅस्टी झाली त्यांनी हा व्हिडिओ बघू नका प्लीज. आता ऐका, ही जी जागा आहे या जागेवर अनेक आमचे गावकरी पौर्णिमा अमावस्या कुणी येत नाहीत. याचं कारण म्हणजे या ठिकाणी अतृप्त आत्मे आहेत, त्यांना आवाज येतो. आता मी ज्या जागेवर उभं आहे त्या जागेवर एक घर आहे, मी सगळं प्रूफ करून देणार, मी नुसतं बोलणार नाही. एक घर आहे आणि त्या घरामध्ये विशिष्ट समाजाची लोकं इथं राहत होती. त्या बाईने आत्महत्या केली आणि आत्महत्या म्हणजे काय केलं, जाळून घेतलं स्वतःला. दोन हजार सातची घटना आहे, सात तेव्हापासून तिचा मृत्यू झाला दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये. पण ती इथंच राहते. तिने तिथं राहणाऱ्या इतर लोकांना बी राहून दिलं नाही, सगळे निघून गेले. ते घराचे अवशेष आपण पहिल्यांदा बघू. आणि आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचे की बाबा तिला आपण माझ्या काही त्यातली काही विशिष्ट क्रिया असते ते आत्मा बोलण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. अंधश्रद्धा बळ ती जर नाही आली तर असं समजायचं ही अंधश्रद्धा आहे, भूत हे अस्तित्वातच नाही. ती जर आली किंवा दुसरा इतर आत्मे आले, आता इतर आत्मे कोण हे तुम्हाला सांगतो. ती एकच त्या महिलेसाठी मी आज तिला ते आत्मा बोलावणार आहे प्रत्यक्ष तुम्हाला प्रयोग करून. ती जर नाही आली तर या ठिकाणी अजून एक ड्रिंकर माणूस होता, तीन दिवस इथं तो राहिला, मेला आणि तीन दिवसानंतर त्याची बॉडी फार किडेबिडे पडली होती. ती पण तो आत्मा पण इथंच असेल. त्याला जर मोक्ष मिळाला, त्याला जर मुक्ती मिळाली तो येणार नाही, पण तो जर भटकत असेल तर शंभर टक्के येणार. दुसरी गोष्ट, गावातली लहान बालकं अज्ञात म्हणजे लहानपणी वारलेली, दुसऱ्या दिवशी मी वारलं, तिसऱ्या दिवशी वारलं, अशा लहान बाळांचं सुद्धा इथं आणून दफनविधी, एक प्रकारची स्मशानभूमीची ही पडीक एरिया आहे. दहा पंधरा एकराचा दहा पंधरा एकराचा एरिया आहे. तर ते घर होतं आणि ते घर मोडून आता काय, आता मनुष्य स्वभाव असा आहे, तुम्हाला जिवंत माणसं आहेत ना की भूतापेक्षा बेकार. हे त्यांनी काय केलं, ते लोक त्या बाईच्या आत्म्याने त्रास दिल्यामुळे भिवून गेल्या लोकांनी त्यांच्या घराचं वास विस, फक्त आता इथं काही अवशेष राहील घराचे ते आपण तुम्हाला मी दाखवतो आणि त्याच्यानंतर आपला जो प्रयोग आहे आत्मा बोलण्याचा ते चालू करतो. हा याच्यात लाबाडी काहीच नाही. तो जर नाही आला तर समजायचं अंधश्रद्धा आहे भूतमाची. आणि माझा प्रयत्न चालू राहील, पहिला व्हिडिओ हा. तो जर आला काय मान्य करायला हरकत आहे, आणि त्याचं प्रत्यक्ष विज्ञानाने दिलेलं प्रमाण तुम्हाला मी देतो, तुम्ही फक्त बघत राहा. पहिल्यांदा फक्त मला तुम्हाला हे सिद्ध करून दाखवायचे की मी आता आज पौर्णिमा आहे. कॅमेरामॅन थोडा पौर्णिमेचा चंद्र दाखवता का प्लीज? ओके, कॅमेरामॅन यांनी, आम्ही दोघंच आहे, मी बोलतोय, त्यांनी कॅमेरा धरला आहे, चंद्र दाखवला म्हणजे आज पौर्णिमा, ह्याच्याबद्दल काही शंका असण्याचं कारण नाही. आता फक्त मला हे तुम्हाला हे दाखवायचं आहे की त्या ठिकाणी तो आत्मा मी कसा बोलतो, फक्त एक तुम्हाला म्हणजे मी सत्य बोलतो ह्याच्याविषयी तुम्हाला म्हणजे जाणीव किंवा पुरावा द्यायचा आहे की इथे घर होतं का नाही. ठीक आहे, ते घराचे अवशेष आहेत ते थोडे दाखवा प्लीज कॅमेरा धरून. ते पाईप वगैरे पडले, सिमेंट पाईप सिमेंट पाईप दाखवा इथं, इकडे दाखवा थोडंसं, या ठिकाणी दाखवा थोडंसं. माझा पण कॅमेरा चालू करतो, या इकडं. म्हणजे तुम्ही नीट बघा बरं का, नी ध्यानात ठेवा, कधी पण चालताना मृत आत्म्याचा विषय वेगळा आहे, साप बीप खाली नाही याची खात्री करून घ्या. या ठिकाणी घर होतं, तुम्हाला आता पाहिलं असेल ते मी थोडं प्रूफ केलं. आता मी हा आत्मा कसा बोलवतो आणि मी जे स्टडी केले की मी जो अभ्यास केला आहे त्याच्यातून तुम्हाला सांगतो. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज इंग्रजी भाषेत गौरव तिवारी आपले गुरु आहेत. फक्त तीच केस स्टडी केली आणि त्या माणसाने असं आहे की आत्म्याने त्यांचा जीव घेतला. ही मी रिस्क फक्त तुमच्यासाठी घेतोय, ध्यानात ठेवा. आणि हे आपला प्रयोग कंटिन्यू चालू राहील. फक्त मी तो आता कसा बोलावतोय आणि काय वस्तू ते ना प्रत्यक्ष बघा. दाखवा जरा.
माझ्याकडे दाखव बरं. ऐका, ही जी मशीन आहे काय विषय तुम्हाला नीट समजून सांगतो. ही विज्ञानाने सांगतो आधी. विज्ञान काय सांगतं, एक व्यक्ती मृत पावते किंवा मरणाच्या दारात आहे, शेवटच्या गाच आचक्या घेतोय तो, त्याचं जेवढं किलोग्रॅम वजन आणि ग्रॅम जेवढं वजन आहे तो मृत पावल्यानंतर किंवा मेल्यानंतर ते वजन दहा ग्रॅमने कमी झालं आहे. हे सायन्स सांगतं, सायन्स विज्ञान. मग दहा ग्रॅम काय होतं बुवा, आठ ग्रॅम काय होतं बुवा, तर स्पिरिट म्हणजे त्याचा आत्मा होता. एक तुम्ही हिंदू जर असाल तर तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे म्हणजे माझ्या धर्माविषयी मला मला जास्त माहिती म्हणून तुम्हाला सांगतो, बाकीच्यांचं मला माहीत नाही. दहा ग्रॅम होतं आत्म्याचं वजन आणि आत्म्याला हा ऊर्जा असते, उष्णता असते. इलेक्ट्रिक जी साधनं आहेत, उदाहरणार्थ मोबाईलमधली बॅटरी असेल, ही असं साधन आहे, याला म्हणतात केटोमीटर, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड. म्हणजे जो आत्मा आला ना तुम्हाला याच्यामध्ये कळणार आहे. ध्यानात ठेवा, पहिल्यांदा ग्रीन लाईट लागेल म्हणजे आत्मा आलेला नाही, त्याच्याऐवजी दुसरी पिवळी लागेल म्हणजे तो आला. आणि रेड लागली तर शंभर टक्के आला. ज्या दिवशी रेड लागेल त्या दिवशी मी सिद्ध करून दाखवेन की भूत असतं जगात. ध्यानात ठेवा, येईल नाही येईल मला माहीत नाही, पण आपण बघू, बघायला काय हरकत आहे का. दुसरी गोष्ट, मी आता हातात धरलाय, माझ्या शरीराची उष्णता आहे, जी इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे, ती तुम्हाला इथं दाखवली जाणार दिसणार. आता मी खोटं बोलेल, माणूस आहे, मी लबाड बोलेल, सायन्स खोटं बोलत नाही, शास्त्रीय सिद्धांत असतात काही. आता मी हा केटोमीटर ऑन करतो, मी आता ऑन केलेला आहे. ही जी हिरवी लाईट आहे ही कॉमन, ही ही आली म्हणजे काय नाही. आता शेजारी जी लाईट लागते, कुठल्याही कॉमन माणसाला फक्त ही दोन नंबरची लाईट लागते, पण मला तिच्या शेजारी बरोबर कधीतरी शेजार ते तिसरी तीन नंबरची पण लागते. याचं कारण म्हणजे ते लागून द्या पाहिलं, मग तुम्हाला सांगतो.
हे बघा लागली, मी हा हात लावला की लावली. याचा अर्थ, याचं कारण असं आहे की ही श्री दत्तगुरूंची पावर आहे, ही या माळेची पावर आहे आणि सगळ्यात महत्त्वाची जी महाकुंभ काही सिद्धी योग. आता बोलून द्या मला थोडंसं, म्हणजे तुम्ही समजून घ्या फक्त काय विषय असतो नेमका, कळून द्या लोकांना. हां, लोकांना अंधारातच ठेवले का काय असेल ते सत्य होऊन, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊन द्या. हां, लागते का हे? हां, ही पिवळी लाईट ज्याला त्याच व्यक्तीला लागेल त्याच्यात एक्स्ट्रा पॉवर आहे, ज्याच्यात थोडीफार सिद्धी आहे, वाचा सिद्धी आहे माझ्याकडे. हां, पांडुरंगाचं काम आहे, मी करू एक रुपया कधी कोणाला म्हणजे घेतला नाही, घेणारही नाही, विषय तोही. दुसरी गोष्ट, आता आपण काय करणार,
मी जसं हा मीटर सोडला हात आहे माझा, म्हणून ही लाईट लागते दोन नंबरची. ज्यावेळेस अतृप्त आत्मा येईल त्यावेळेस दोन नंबरची लाईट लागेल, तीन नंबरची लागेल आणि तो पॉवरफुल असेल तर लाल लागेल, रेड लागेल, ध्यानात ठेवा. तर ते मॅग्नेट फील्ड आपण चेक करू, पण जर नाहीच आला फक्त ही ग्रीन लागून राहील. बघू आपण काय होतंय ते. कॅमेरामॅन तुम्ही थोडे ह्या साईडला या, मी इथं ठेवतोय मीटर आता.
हा जो पिंड आहे त्या पिंड ठिकाणी मी हा मीटर ठेवलेला आहे आणि टाकले. अतृप्त आत्मा येण्यासाठी काय गरजेचं असतं ते थोडा वेगळा विषय तुम्हाला सांग ना हळूहळू उलगाडून. हे अत्तर आहे, सेंट. पाणी दाखव, पाणी दाखव माझं. एक मंत्र आणि हा एरिया मी तुम्ही थोडी इकडं आलं तर बरं होईल. इथं पाण्याच्या आत आतमध्ये या, जे राऊंड मारला त्याच्या आतमध्ये या. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व जी व्यवस्था आहे ती केलेली आहे समजा, पण बोलावतोय कसा, काय होतंय नेमकं आपण थोडं बघत राहत. ज्या आपल्या भगिनीने या ठिकाणी तडफडून तळमळून आपला जीव सोडला आहे, हिरवी लाईट, तिला आपण आवाहन करू या ठिकाणी येण्याचं. काय विषय आपल्याला कळेल. ठेवले ते दोन पिंड आहेत, पिंड म्हणजे कणकेचे गोळे आहेत, सेंट मारले, अशा प्रकारे आतृत्व आत्मा बोलावला जातो. फार रिस्की विषय हा आणि याचा कुणीही वापर करायचा प्रयत्न करू नये किंवा तशा प्रकारचं काय ॲक्टिव्हिटी करू नये. आता आपण त्या महिलेला बोलू.
तुम्ही लाईटकडे लक्ष द्या, सेकंड किंवा थर्ड लाईट जळते का हे हे फक्त तुमच्या कॅमेरामॅन लक्षात आलं का की ते फक्त तुम्हाला कळलं पाहिजे आणि थोडं आपल्या प्रेक्षकांना कळलं पाहिजे. कॉन्सन्ट्रेशन हे लाईटवर ठेवायचं. माझा आवाज कोणी ऐकतंय का? या इथे कोणी माझा आवाज ऐकत आहे का? मला माहिती आहे थोडी भांडणं झाली, थोडा रागाच्या भरात तुम्ही रॉकेलवरून पेटून घेतला आणि तुमचा आत्मा इथंच आहे. गावकऱ्यांना, अनेक लोकांना तुम्ही अशा प्रकारे त्या तुमच्या अस्तित्वाची जाणीव करून दिलेली आहे. मी तुमचा पूर्ण आदर करतो. तुम्ही जर असाल प्लीज या, तुमच्यासाठी अन्न आणलेलं आहे आणि तुम्ही आमच्याकडे हे जे यंत्र आहे याच्या जवळ येऊन तुमच्या अस्तित्वाची जाणीव करून द्या. माझा आवाज कोणी ऐकतंय का? आज पौर्णिमा आहे. पौर्णिमा आणि अमावास्या या दोन दिवशी तुम्ही मला वाचवा, मला वाचवा, मला दवाखान्यात न्या अशा प्रकारचे आवाज जे इथे येत आहेत, तुमचं अस्तित्व इथं आहे का? तुम्ही जर असाल ताई, तुम्ही जर असाल तर तुम्ही प्लीज ह्या यंत्राजवळ या आणि तुमच्या अस्तित्वाची जाणीव करून द्या. मला त्याशिवाय कळणार नाही की तुम्ही इथे आहात. मी पुढचा प्रश्न विचारू शकत नाही. हे जे यंत्र आहे, तुम्ही ह्या यंत्राजवळ तुमचा आत्मा जर आला तर तुम्हीच नाही इतर कुणाचा आत्मा आहे का? तुम्ही ह्या यंत्राजवळ जर आलात तर मला समजेल की तुमचं अस्तित्व आहे. आम्ही आत्ता मनुष्य योनीत आहोत, तुमची भूतयोनी आहे आणि एकमेव साधन हेच आहे. तुम्ही आहात त्याचा अस्तित्वाचा, तुम्ही आहात का? कृपया तुमच्या अस्तित्वाची जाणीव करून द्या. तुम्ही या यंत्राजवळ जर आलात तर ऑटोमॅटिकली म्हणजे अचानक दुसरी लाईट लागेल, तिसरी लागेल. तुमचा आत्मा जर स्ट्रॉंग असेल, तुमच्या जर काही इच्छा राहिल्या असतील तर रेड लाईटसुद्धा लागेल, ती फार पॉवरफुल समजली जाते.
अजूनही तुमच्या तुम्ही इथे आहात याचा अगदी किंचितचा सुद्धा पुरावा आम्हाला मिळालेला नाही. हा मीटर तुम्ही फक्त हे यंत्र जे आहे हे फक्त आम्हाला याची जाणीव करून देईल की तुम्ही भूतयोनीमध्ये आहात. हो, दोन लागली तीन नंबरची. ताई नमस्कार, मी तुमचा पूर्ण आदर करतो. आता दुसरी आणि तिसरीसुद्धा तुम्ही लाईट लावली, मी तुमचा पूर्ण आदर करतो आणि तुम्हाला तुम्ही आहेत याची मला आता खात्री पटलेली आहे. तुम्ही इथं आलात, तुमच्यासाठी जो नैवेद्य आहे तुम्ही तो ग्रहण करा. पण तुम्ही सु म्हणजे तुम्ही सुखी आहात, तुम्ही आहे या योनीत योग्य आहात का, तुम्हाला मुक्ती पाहिजे याचं मला फक्त इंडिकेट करा, मला फक्त सांगा तुम्ही आहात याचा पुरावा तुम्ही आत्ता पाच सेकंदापूर्वी दिलेला आहे की दुसरी आणि तिसरी दोन्ही लाईट लागलेल्या होत्या, कदाचित त्या रेकॉर्ड झाल्या असतील. पण तुम्ही इथं सुखी आहात का, तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात, ही जागा मला माहिती आहे. स्त्री आहात का पुरुष आहात, स्त्री असाल स्त्री असाल तर परत यंत्राजवळ या प्लीज, विनंती करतो ताई तुम्हाला, स्त्री असाल तर यंत्राजवळ या, म्हणजे आम्हाला सोपं जाईल की तुम्हाला तुमच्याशी संवाद साधायला सोपं जाईल. ताई तुम्ही स्त्री असाल तर ही जी ही तुमचंच घर होतं, या ठिकाणी किरकोळ घरगुती भांडणातून हत्या झाली होती. तुम्ही स्त्री असाल तर दुसरी किंवा तिसरीला हे यंत्राजवळ या ताई. स्त्री आहात का पुरुष आहात, स्त्री असाल तर यंत्राजवळ या प्लीज, इंडिकेट करा. तुम्ही एकदा अस्तित्वाचा पुरावा दिलेला आहे, स्त्री आहात का तुम्ही इंडिकेट करत नाही आहात. ठीक आहे, तो आत्मा नाही दुसरा आत्मा आहे का, दुसरा कुणी आत्मा आहे का, तुम्ही पुरुष आहात का? मी तुमचा फार आदर करतो. तुम्ही एकदा सिग्नल दिलेला आहे, दुसरी आत आताही ग्रीन लाईट चालू म्हणजे तुमचा आत्मा त्याच्या जवळ नाही, पण तुम्ही पुरुष आहात का, तुम्ही पुरुष आहात का? काही इंडिकेट होत नाही आहे. पण आपण पाहू शकता की ह्या पहिल्या प्रयत्नामध्ये स्त्रीविषयी मी जे बोलतो, जे महिलेने जळ जळून आत्महत्या केली, तर दोन सिग्नल दोन लाईट आपल्याला दिल्या होत्या. परत एकदा विचारतो, तुम्ही स्त्री आहात का?
तुम्ही त्या मशीनजवळ तुमचा आत्मा या येऊन द्या. अजूनही आम्हाला कुठलाही सिग्नल मिळालेला नाही आहे, फक्त ग्रीन लाईट म्हणजे हिरवी लाईट चालू आहे, म्हणजे तुमचा आत्मा तिथं नाही आहे. तुम्ही जर तिथे आलात तर आम्हाला ते समजेल की तुम्ही आहात. मी तुमचा फार आदर करतो. तुम्ही आमच्याशी बोलू इच्छित नाही आहात का? तुम्हाला असं वाटतं का की इथून निघून जावं आम्ही? तुम तुमच्या जगात तुम्हाला डिस्टर्ब करू नये, तुम्हाला असं वाटतं का? तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही इथून निघून जावं, कृपया त्या यंत्राजवळ या, म्हणजे आम्हाला कळेल. तुमचा आत्मा त्या यंत्राजवळ येऊन द्या. फक्त आता हिरवी लाईट चालू आहे. तुम्हाला असं वाटतं का की तुम्हाला इथं एकटं सोडून आम्ही निघून जावं? तुम्हाला त्रास देण्याचा आमचा कुठलाही हेतू नाही. तुम्ही एकदा इंडिकेट बरोबर केलेलं आहे. तुम्हाला असं वाटतं का की आम्ही इथून निघून जावं? प्लीज कृपया आम्हाला सांगा. तुम्ही त्या यंत्राजवळ या आणि आम्हाला सांगा तुम्ही इथून निघून जा, आम्ही निघून जातो. आम्ही इथून निघून जावं का? आम्ही
निघून जावं का? तुम्हाला जर जावं वाटत असेल तर फक्त यंत्राजवळ या. आम्ही इथून निघून जावं का?
जा
वाटत असेल तर यंत्राजवळ या प्लीज.
कुठल्याही प्रकारचं इंडिकेशन नाही आहे, कुठल्याही प्रकारचं इंडिकेशन नाही आहे. पण आता काय रेकॉर्ड झाले, तुम्हाला काय पुरावा सापडला माहीत नाही, पण एकदा दोन आणि तीन या नंबर दोन दोन आणि तीन या लाईटी लागल्या होत्या की एक विशिष्ट आत्मा या पौर्णिमेला आत्ता रात्रीच्या वेळी इथं आहे कुठला तरी अवेलेबल. तो कुणीही असू शकतो, कुणीही असू शकतो, पण लाईट लागल्या होत्या हे मी शंभर टक्के सांगू शकतो. कॅमेरामॅन, आपला टाईम किती झालेला आहे? हे का आम्ही इथून निघून जावं का? आमचा तुम्हाला त्रास देण्याचा कुठलाही हेतू नाही. तुम्ही एकदा ते यंत्राजवळ आला होता.